दिवाळीमध्ये सोनं आणि चांदी खरेदी करायचा जर तुम्ही विचार करत असाल तर तुमच्यासाठी थोडी चिंता वाढवणारी बातमी आहे, कारण सोने आणि चांदी या दोन्ही धातूंचे भाव सातत्याने वाढतायत. म्हणजे एक वेळ सोनं घेणं परवडेल पण चांदी घेणं नको रे बाबा अशी म्हणायची वेळ आता आलेली आहे. आज जळगावच्या सराफ बाजारामध्ये चांदीचा भाव प्रति किलोला एक लाख एक्क्याण्णव हजार रुपयांच्या पार झालेला आहे आणि सोन्याचा भाव जर आपण विचारात घेतला तर सोनं देखील एक लाख एकतीस हजार रुपयांच्या घरात गेलेला आहे. या दोन्ही धातूंचे भाव सातत्याने का वाढतायत, ते कमी होतील का, असे प्रश्न माझ्यासोबत तुम्हालाही पडलेले असतील. तर जाणून घेऊया नेमकं या दोन्ही धातूंचे भाव का वाढतायत. आकाश दादा, काय सांगाल, सातत्याने दोन्ही धातूंचे भाव वाढतायत. चांदी जर आपण पाहिली तर चांदी आवाक्या भाव बाहेर जाते, काय कारण आहे त्याची?
आता आपण मागील एक वर्षाचा आपण रेकॉर्ड बघितला तर सोन्याचे भाव जवळजवळ ऐंशी ऐंशी हजार रुपये होते मागच्या वर्षी, तर पन्नास हजार रुपयाने सोन्याचे भाव वाढलेले आहे. तर कुठेतरी मागच्या वर्षापासून जी अनसर्टनिटी चालू आहे ती अजून सुरूच आहे. रशिया युक्रेनचं युद्ध, interest rate rate cut, tariff rate war, trade war, U S चायनाचा trade war आला, इस्रायल हमासचं युद्ध, ती जी अनसर्टनिटी जी मार्केटमध्ये निर्माण झाली होती त्याच्यामुळे सेफ इन्व्हेस्टमेंट म्हणून ही सर्व इन्व्हेस्टमेंट ही ही सोन्यामध्ये गेली. आणि मागील मागील काही वर्षांचा आपण रेकॉर्ड बघितला तर दोन हजार पंचवीसमध्ये सोन्याची खरेदी सर्वात जास्त झालेली आहे. इंडियाकडून म्हणा, चायनाकडून म्हणा, जपानकडून म्हणा, सोन्यामध्ये गुंतवणूक खूप जास्त प्रमाणात झालेली आहे. तेही तेही एक कारण आहे. आणि रिसेंटली जो ट्रेड वॉर जो, जो आजच्या तीन महिन्यापूर्वी जो थांबला होता, आता परत यू एसने चायनावर टॅरिफ रेट लावल्यामुळे कुठेतरी trade war two point O परत सुरू झालेला आहे आणि त्याचा हा सोन्या चांदीच्या भावांवर परिणाम आहे. आणि चांदीचा आपण विचार केला तर चांदीचा चांदी सिल्वर फ्युचर्सचा भाव एक लाख पंचावन्न हजार रुपये आहे, पण फिजिकल सिल्वरचा भाव हा एक लाख नव्वद हजारच्या वरती आहे. तर कुठेतरी हा हा जो गॅप, हा प्रीमियममध्ये चांदी विकली जाते आहे, ही शॉर्टेजमुळे विकली जाते. तर पूर्ण जगभरात चांदीचं सध्या शॉर्टेज आलेलं आहे. तर शॉर्टेज आल्यामुळे चांदी खूप प्रीमियममध्ये विकली जाते.
आता जनरली जर आपण बघितलं तर सोन्यापेक्षा चांदीचे भाव कमी असायचे, पण एकदमच एवढी चांदीचे भाव वाढले. नेमकं आता तुम्ही जसं म्हटलं की जगभरामध्ये चांदीचा मागणीच्या तुलनेमध्ये पुरवठा कमी आहे, तर नेमकी चांदीचा पुरवठा कसा होतो, कुठून होतो आणि त्याची कमी होण्याची काय कारण आहेत?
आता चांदीला आता चांदीचा इंडस्ट्रियल यूज एवढा वाढला आहे, सोलार पॅनल म्हणा, सोलार एनर्जी, सेमी कंडक्टर या सर्व वस्तूंमध्ये चांदीचा खूप you use वाढलेला आहे. आणि मागे जेव्हा टॅरिफ रेट जेव्हा लागले होते, इम्पोर्ट एक्सपोर्ट तेव्हा थांबलेलं होतं. चांदीचे भाव जवळजवळ नव्वद हजार रुपये होते. पण जेव्हा टॅरिफ रेट मध्ये थोडी स्थिरता आली आणि इम्पोर्ट एक्सपोर्ट परत सुरू झालं सिल्वरचं जगभरात, तर सिल्वरने मोठा बूम घेतला. आणि सिल्वरचं जे जे प्रोडक्शन आहे, रिफायनरीज जे आहे, मेक्सिको सर्वात मोठा प्रोडक्शन आहे सिल्वरचा. तर मेक्सिको म्हणजे जेवढी चांदी भविष्यात लागणार आहे तेवढी चांदी आता नाही आहे. म्हणजे रेअर चांदी आता एक इंडस्ट्रियल मेटल आणि रेअर मेटलमध्ये चांदी आता आलेलं आहे. म्हणून चांदीची सध्या आता चांदीची शॉर्टेज असल्यामुळे चांदीचे भाव सातत्याने वाढत आहे.
वाढणारे भाव कमी होण्याची काही शक्यता दिसते पुढे, काही सांगता येईल त्या संदर्भात?
आता चांदीचे जे भाव आहे ते आता खूप हाय झालेले आहे, एक लाख एक्क्याण्णव हजार पर्यंत भाव आलेले आहे. पण सिल्वर फ्युचर्सचे भाव एक पंचावन्न आहे. तर कुठेतरी शॉर्टेज, शॉर्ट टर्म शॉर्टेज हा शॉर्ट टर्म शॉर्टेज जो आला आहे तो संपल्यावरती ऑफकोर्स थोडेसे चांदीचे भाव फ्युचर्सच्या जवळ येऊ शकता. जो प्रीमियम वीस ते पंचवीस हजार रुपयाचा चालू आहे तो दहा हजारवरती याची शक्यता आहे. आणि सोबतच सोन्याचा आपण विचार केला तर ज्या प्रकारे जिओपॉलिटिकल टेन्शन सुरू आहे, युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे, यू एस चायनाचा ट्रेड वॉर सुरू आहे, तर अजून तर काही असे संकेत नाही आहे की भाव कमी व्हायचे, अजून सध्या काही संकेत नाही आहे.
आता सध्या दिवाळी आहे, त्यानंतर सणासुदीचा काळ सुरू होतो, लग्न सराई पुढे आहे, काही स्थानिक बाजारपेठेवर या साऱ्या दरवाढीचा काही परिणाम झालाय का?
आता आपल्या इंडिया म्हटलं म्हणजे गोल्ड गोल्ड लागतंच आपल्या इंडियामध्ये. प्रत्येक इन्व्हेस्टर नॉर्मल हाऊसहोल्डमध्ये, प्रत्येक हाऊसहोल्डमध्ये गोल्ड असतं. तर कुठेतरी भाव भावाचा विचार न करता प्रत्येक ज्याला सोनं लागतं ते सोनं घेतात. मग भाव मागच्या वर्षी ऐंशी हजार होता तेव्हाही लोकांना सोनं घेतलं. मध्ये एप्रिल मार्चमध्ये एक लाख होता तेव्हाही घेतलं. आणि आता परत एक लाख तीस हजार रुपये भाव आहे, आताही लोक सोनं घेतात आहे. आणि भविष्यात भाव वाढतील म्हणून दिवाळीच्या पहिलेच लोक आता लग्नाची खरेदी, दिवाळीचा सोनं हे सर्व आताच घेऊन घेत आहे.
आपण बघू शकतो एकीकडे सोने आणि चांदीचे भाव सातत्याने वाढत असले तरी लोक गुंतवणूक म्हणून सोने आणि चांदीमध्ये इन्व्हेस्ट करायला प्राधान्य देत आहेत. येणाऱ्या काळामध्ये या दोन्ही धातूंचे भाव किती वाढतात हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
ॲक्च्युली मागच्या वर्षी ऐंशी हजार होतं, जेणे की यावर्षी एक लाख तीस हजार, डायरेक्ट दीड पटानी वाढ झालेली आहे. जिथे आपण कुठेतरी दरवर्षी एक तोडे तरी घेऊ शकत होतो, आता आपण एक तोडे पण घेणं म्हणजे एक मोठीच गोष्ट झाली आहे, जे जमापुंजी करून घेत होतो. आणि त्यातल्या त्यात जिथे आपण कुठे सोनं खरेदी करू शकत नव्हतो, चांदी घेऊन घ्यायचो. आता सोन्याच्या मागोमाग चांदी पण मे बी सोन्यापेक्षा जास्ती महाग झाली आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्यांसाठी तर आता की दिवाळी आली आहे आणि आपण घेऊन ठेवू ते कठीणच झालेलं आहे.
जिथे मी सोनं घ्यायला आली होती, मी आली होती अपेक्षेने की आज तरी थोडंफार जास्त घेईल, पण आज भाव त्याच्यापेक्षाही जास्त वाढलेला आहे. परवापेक्षा आज मला वाटतं एक नव्वदपर्यंत भाव हे आपलं एक तीसपर्यंत पोहोचत आलेला आहे. त्याच्यामुळे आज घेणं तर कठीणच आहे आणि शक्यता कमी, सर्वसामान्यांसाठी तर नाहीच, शक्यच नाही सोनं घेणं.
Prashant Badane, Lokmat dot com, Jalgaon.